गुड मॉर्निंग गाईस, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर मी का नाही बटाट्याची भाजी बनवत आहे बघा. तर मी का नाही कांदा परतून घेत आहे पहिला. मग लाल झाला ना कांदा, त्याच्यात टमॅटो टाकणार आहे. आणि टमॅटो टाकले की मग पुन्हा बटाट्याचे चिप्स टाकायचे ते. आणि मग बटाटे टाकून चांगलं परतून घ्यायचं मस्त. तर हे बघा काय, तर हे बघा, मी बटाट्याचे चिप्स घेत आहे. हे असं कापणे केलं आता आणि मग ते परतून घेणार आहे गाईस मी. तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगवरती, ब्लॉगमध्ये हो. ह्या बघा, कांदा परतून घेतलेला आहे. तर आता मी टमाटर टाकत आहे. कांदा लाल चांगला करून घेतला ना, चांगला वास येतो बरं का ना. आता बघा, टमाटर गळ नका आणि मग गळण्यासाठी थोडं मीठ टाकणार आहे मी आणि बटाट्याच्या कापण्या करून घेणार आहे. हा बघा, मीठ टाकलं आहे. आता हे गळत आहे टमाटर. तर का नाही, आम्ही गावाला काय करायचो, असं कांदा परतून अशा सुक्या कापण्या करून तव्यामध्ये परतून खायचे तो गाईस. बटाट्याच्या कापण्या अशा करायच्या आम्ही आणि त्या सुक्याच जरा थोडंसं उलसक मसाला टाकून आम्ही काय करायचं, परतून खायचं. लय नरम आहेत बटाटे. तर झाल्या आहेत ह्या बघा कापण्या. किती सुंदर सुंदर कापल्यात बघा ह्या. तर ह्या बघा बघा, टमाटर पण आता गळत आहे, बघितलं का? तुम्ही म्हणता करपलंय, पण करपलं नाही. मला कांदा लालच कांदा आवडतो बाई.
तर मग थोडीशी हळद घालून घेत आहे. आणि हे आहे, हे माझा घरगुती मसाला आहे. हे का नाही साईडला काढला पाहिजे. तर ह्याला का नाही आता कमी गॅसवर मी झाकून ठेवणार आहे गाईचा. कमीवर वरून टोपण लावून ठेवते झाकून. थोडंसं लाल मिरची पावडर टाकीत आहे गाईस. लई तिखट आहे बरं का हे, मला लई भीती वाटते ह्याची. आणि थोडंसं नंतर काळा थोडा टाकणार आहे. परतत आलेला आहे. तर का नाही माझा काळा मसाला संपत आला आहे. माझी मम्मी गावाकडनं मसाला बनवून येणार आहेत घेऊन, तर थोडासा टाकीत आहे काळा मसाला मी. संपण आता, भरण्या भरलेल्या होत्या बाई, आमच्याकडं खूप होता मसाला. तर आईनं 2-2 किलोचा घेऊन येणार आहे बघा. बस लई चवदार लागतं या. आम्ही का नाही मटण जर बनवायचं असलं ना तर कुठलाच मसाला वापरत नाहीत आम्ही. फक्त आम्ही काय करतो, काळा मसाला टाकतो आणि थोडं खोबरं खिसून टाकतो, मग झालं बाया. कारण आमच्या मसाल्यामध्ये ना गरम मसाला आहे सगळा, पुन्हा अजून धनिया आहे, धना पावडर, हे सगळं असतंय ना. आणि आम्ही का नाही कुठले सुहाना मसाला हे असले बिलकुल मसाला वापरत नाहीत बरं का, कारण जास्त मसाला खाल्ल्याला चांगला नसतो या. आपला घरचा मसाला चांगला असतो गाईस, माहिती आहे का? तर गाईस झालेली आहे आपली भाजी. आता थोडा मिक्स करून घेते इकडं तिकडं आणि झाकून ठेवते. बघा चांगली झाली ना.